माननीय श्री राजेंद्रजी निंबोरकर साहेबांना आमंत्रित करतो की त्यांनी आपलं आम्हाला मोलाचं मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
माननीय व्यासपीठ, प्रेक्षक हो, सर्वप्रथम श्री गुरुदेवांना नमन करून मी माझे या दोन शब्द बोलतो. खरं सांगायचं म्हटलं म्हणजे आमचा पेशा बोलायचा नाही आहे, माझा पेशा बंदुकी चालवायचा, त्यामुळे माझं जर काही थोडंसं चुकलं तर तुम्ही मला माफ कराल. ही आपलीच भूमी आहे, त्याच्यामुळे मला नक्की विश्वास आहे की तुम्ही मला माफ कराल. ही भूमी श्री गुरुदेव यांच्यामुळे देवभूमी म्हणू शकतो. आणि ही भूमी जसं आता सांगितलं, ही मेनली मुख्यत्वे आष्टी तालुका आणि दुसरी म्हणजे ही वीरभूमी. आम्ही लहान असल्यापासून गुरुदेवांचं भजन ऐकत, त्यांची प्रेरणा घेत मोठे झालो. स्वातंत्र्याच्या आधी ते म्हणायचे, झाड झडुल्ले शस्त्र बनेंगे, पत्थर बनेंगे बॉम्ब. ती प्रेरणा घेऊन आपल्या गावातले छोट्या छोट्या गावातले लोक 1942 साली, माझं गाव एकदम कोपऱ्या टोकावर आहे, तिथून जेव्हा काही कम्युनिकेशन नव्हतं, चालत नागपंचमीच्या दिवशी आष्टीला येऊन ते सत्याग्रह केला. आणि तिथे जात नाही, धर्म नाही, काही नाही. तिथे मुसलमान होता, तिथे कुणबी होता, तिथे माळी होता, सगळेजणांनी आपली आहुती दिली. ही अशी वीरभूमी आहे. आणि मला अजून आनंद वाटतो की अशा वीरभूमीतून आता पण ती परंपरा सुरू आहे. माझे brother in law colonel Rajesh Adhav कारगिलच्या युद्धात जखमी झाले होते. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की ही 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 परंपरा चालूच राहील आणि मला वाटतं पुढे पण आपण ती परंपरा नेऊ. असे आमच्यासारखे बरेच लोक ही परंपरा नेहमी कायम ठेवतील. जास्त बोलत नाही, वेळ झाला आहे सगळ्यांना. फक्त एकच सांगायचं वाटतं की मागचे 3 वर्ष आपण म्हणतो IAS, IPS, IRS असे अधिकारी होतात, त्यांच्या इंटरव्ह्यू पॅनलवर मी असतो आणि मी जवळपास 1200-1300 लोकांचे इंटरव्ह्यू घेतले आहे. त्यामध्ये एकच दुःख वाटतं की आपल्या विदर्भातला, विदर्भातून आपल्या एरियातला आष्टी, आर्वी, मोर्शी, वरुड त्याचे कुणीच एकही माणूस मला मिळाला किंवा एकही मुलगी मला मिळाली. आपल्या भागाचं जेव्हा तुमच्यासारखे जे नवीन मुलं मुले या पदावर जातील, IAS अधिकारी बनतील, IPS अधिकारी बनतील, तेव्हा मला वाटतं आपण गुरुदेवांनी जी शिकवण दिली आहे, त्यांच्या शिकवणी आमच्या गावातले एक नेते होते, ते म्हणा शिक्षणाचं महत्त्व ते आम्हाला सांगायचे. तुमच्या वडिलांना कोणाला सांगायचं, जाय आपल्या घरातलं लेका भांडे विक पण पोराला शिकव.
अशी शिकवण आपल्याला जी मिळते ती शिकवण करून मी एवढंच तुम्हाला सांगतो की मुलामुलींना आम्ही आपली आपली बॅटिंग केली आहे, तुम्ही बॅटिंग केली आहे, हे जे यांचं जे आता इनिंग सुरू होणार आहे, तुम्ही व्हा, खूप मोठे व्हा. आपल्या देशाच्या जेव्हा धुरा आपण सांभाळतो तिथे जा आणि आपल्या तालुक्याचं, आपल्या जे गुरुदेवांची भूमी आहे तिचं प्रतिनिधित्व करा आणि भरभराटीस या. जय हिंद, जय भारत.